एक गाव जिथे घराघरांत स्वयंपाकच करत नाही, तरीही पोटभर जेवतात.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या देशात अनेक गावं वेगळ्या परंपरांसाठी ओळखली जातात. त्यापैकीच गुजरातमधील चांदणकी हे एक खास गाव आहे. इथली परंपरा अशी आहे की कोणत्याही घरात रोजचा स्वयंपाक केला जात नाही, तरीसुद्धा गावकरी नेहमी पोटभर जेवतात. एक अनोखीपरंपरा. या गावातील लोक एकत्रितपणे अन्न शिजवतात आणि सगळेजण एकाच ठिकाणी सामूहिक पद्धतीने जेवतात. त्यामुळे कोणत्याही महिलेला घराघरांत वेगळ्या स्वयंपाक करण्याची गरज पडत नाही. परंपरेमागचं कारण. चांदणकी गावाची लोकसंख्या साधारण एक हजाराच्या आसपास आहे. इथून बरेच तरुण नोकरीसाठी शहरात किंवा परदेशात गेले आहेत. गावात प्रामुख्याने वृद्ध लोक राहतात. वृद्धांना दररोज स्वयंपाकाचा त्रास होऊ नये म्हणून गावकऱ्यांनी सामूहिक स्वयंपाकाची पद्धत सुरू केली. हाच प्रघात आजही टिकून आहे. गावाची एकजूट. या गावात लोक फक्त जेवणच एकत्र घेत नाहीत, तर एकमेकांच्या सुखदुःखातही खंबीरपणे सहभागी होतात. कुठलीही अडचण आली तर संपूर्ण गाव एकजुटीने उपाय काढतो. सर्व सण उत्सव एकत्र साजरे केले जातात. देशासाठी आदर्श. आज चांदणकी गाव संपूर्ण भारतासाठी एकात्मतेचं उदाहरण ठरत आहे. गावकऱ्यांचा हा उपक्रम पाहण्यासाठी अनेक जण दूरवरून भेट देतात.
तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.